नमस्कार, Asha lifestyle तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लसणाची चटणी. एकदम सोप्या पद्धतीने, अजिबात तिखट न होणारी लसणाची चटणी आपण आज एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्लीज चॅनलला सपोर्ट करा. शेजारी बेल आयकॉनचं जे बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. चटणी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. इथे आपण दोन कांडी लसूण सोलून घेतलेला आहे. ही चटणी बनवताना आपल्याला लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. कच्चे शेंगदाणे घेतले छोटे दोन चमचे भरून. शेंगदाणे टाकल्यानंतर ही चटणी जास्त तिखट लागत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली, मीठ घेतलंय चवीनुसार आणि आपण इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्या आपण ज्या रोजच्या हिरव्या मिरच्या भाजीला आणतो त्याच्यामध्ये ह्या लालसर झालेल्या ह्या मिरच्या वापरलेल्या आहेत मी. तुमच्याकडे जर वाळलेल्या असल्या त्यासुद्धा वापरल्या तरी देखील चालतील, त्याने सुद्धा चटणी खूप छान बनते. तर नऊ ते दहा इथे मी मिरची घेतलेली आहे ओली. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व साहित्य काढून घेऊ. याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने झणझणीत चटणी होते ही. अगदी मुलंसुद्धा ही आवडीने खातील अशा पद्धतीची आपण ही चटणी बनवत आहोत. लसणाचा वापर आपण इथे जास्त करायचा आहे, म्हणजे ही चटणी आपल्याला जास्त तिखट लागत नाही. तर गावाकडे असताना आम्ही जेव्हा शेतामध्ये कामाला जायचो त्यावेळेस डब्यामध्ये रोज ही चटणी असायची माझ्यासोबत आणि सगळ्या बायकांना ही चटणी खूप आवडायची. चपातीसोबत, भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा ही चटणी खूप छान लागते. दुपारच्या जेवणामध्ये खूप मजा यायची ही चटणी सोबत असताना. याच्यामध्ये तेल टाकायचं आणि मस्त लागते ही चटणी अशी खायला. आपण भाजीसुद्धा खाणार नाही इतकी आवडीने ही चटणी खातो. आता बघा, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये छोटे दोन चमचे भरून आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पातळ करायची नाही, आपल्याला दाटसर अशी ठेवायची. त्याच्यासाठी छोटे दोन चमचे भरून आपण पाणी टाकले. आता याचं मिक्सरला वाटण करून घेऊया. तर बघा, इथे मी मिक्सरला याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही बघा चटणीचा कलर एकदम मस्त असा आलेला आहे. एकसारखी आपली इथे चटणी तयार झालेली आहे. जास्त वेळही लागलेला नाही आणि बघू शकता अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. अशी चटणी तुमच्या जेवणामध्ये जर असली तर तुम्ही नक्कीच एक चपाती जास्त खाणार, इतकी भन्नाट लागते ही चटणी. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही चटणी इथे वाटून घेतलेली आहे. आता एक बाउलमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया आणि अशा पद्धतीने चटणी जर बनवली तर तुम्ही हप्त्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. ही चटणी अजिबात खराब होत नाही. तर बघा, आपण इथे बाउलमध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये तेल टाकलं की खूप छान लागते ही चटणी. तर बघा, बाउलमध्ये काढून घेतली, मस्त असा कलर आलेला आहे. एकसारखी आपण इथे वाटण करून घेतलेले आहे. फक्त छोटे दोन चमचे भरून आपण याच्यामध्ये पाणी टाकले, जास्त पाणी टाकायचं नाही, मग ती एकदम पातळ अशी होईल. पातळ अजिबात करायची नाही. तर चटणी आपली इथे वाटून तयार झालेली आहे. आता आपण बाजरीच्या भाकरीचा भुगा बनवलेला आहे. तर इथे माझ्याकडे बाजरीच्या दोन भाकरी शिल्लक राहिल्या होत्या, त्याचा मी भुगा बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी आता चटणी टाकून घेणार आणि याच्यामध्ये तेल टाकणार, खूप मस्त लागते.
तर तुमच्याकडे जर गरम भाकर असली तुम्ही गरम भाकरीचा सुद्धा भुगा इथे करू शकता आणि त्याच्यामध्ये मिरची टाकायची, तेल टाकायचं आणि बघा मग मजा घेऊन ही कशी लागते खाण्यासाठी ते. तर बघा इथे मी भुगा काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी चटणी टाकून घेणार आणि याच्यामध्ये तेल टाकणार, मग काय मजा येते खायला. अशा पद्धतीचा आपला इथे भुगा देखील तयार करून घेतलेला आहे आणि चटणी देखील तयार झालेली आहे. तुम्हाला जर चपातीसोबत खायची असली ही चटणी तर तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. गरमागरम चपाती किंवा थंड झालेली चपातीसोबत सुद्धा ही चटणी खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा छान लागते. तर आता मी याच्यामध्ये चटणी टाकून घेतली आणि तेल देखील एक चमचा भरून टाकून घेतलेलं आहे. हे एकत्र करून घेऊया. गरम भाकरीसोबत सुद्धा ही चटणी खायला खूप छान लागते. तर गावाकडच्या पद्धतीने एकदम झटपट सोप्या पद्धतीने आपण ही चटणी बनवलेली आहे. अशा पद्धतीची चटणी तुम्ही नक्कीच बनवून बघा, तुम्हाला देखील आवडेल, मुलांना सुद्धा आवडेल. अगदी माझा मुलगा तर डब्याला सुद्धा अशा पद्धतीची जर चटणी बनवून ठेवली तर डब्याला सुद्धा घेऊन जातो, त्याला देखील खूप आवडते अशा पद्धतीची चटणी मी बनवते. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा, तुमच्या मुलांना देखील आवडेल आणि डब्याला सुद्धा ते घेऊन जातील की जास्त अजिबातही तिखट लागत नाही ही चटणी. तर अशा पद्धतीची आपण चटणी इथे एकदम सोपी बनवलेली आहे. तर बघा इथे मी भुग्यामध्ये बाजरीच्या चटणी आणि तेल व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अजून थोडंसं तेल टाकून घेणार आहे, म्हणजे आपण याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे एकत्र करून घेऊया. तर अजून एक चमचा भरून तेल मी याच्यामध्ये टाकून घेतले आणि चटणी व्यवस्थित अशी आपण इथे बाजरीच्या भुग्याला चोळून घेतलेली आहे आणि तेल देखील व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा माझी ही सोपी पद्धत वापरून लसणाची चटणी नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील आवडेल, घरातल्यांना सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीची ही एकदम सोपी झटपट अशी चटणी. तर अजिबात जास्त तिखट देखील लागत नाही, मुलं सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीची ही चटणी आहे. माझ्या या पद्धतीने चटणी नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.